जिथे जिथे प्रस्थापित लोकांनी शिवसेनेला त्रास दिला अशा सगळ्या लोकांचा हिशोब लावण्यासाठी उद्याच्या विधानसभेमध्ये शिवसेना पूर्ण ताकदीनं उतरलेली आहे. सेटलमेंटचं राजकारण करून लातूर शिवसैनिकांचा आजपर्यंत घात केलाय. शिंदे गटाच्या शिवसेनेच्या शिवसैनिकाला पूर्ण ताकदीनं कामाला लागावे असं आज लातूर दौऱ्यावर मराठवाडा समन्वयकता तथा लातूर जिल्हा निवडणूक निरीक्षक ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे आले असता त्यांनी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत पत्रकारांशी बोलताना सांगितलं. लातूर ग्रामीण आणि शहर या दोन जागांसाठी शिंदे गटांच्या शिवसैनिकांनी विधानसभेसाठी दावा केल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आजपर्यंत सेटलमेंटचं राजकारण करून शिवसैनिकांचा घात केला, आता असं चालणार नाही. इथला शिवसैनिक देशमुखशाही पूर्णपणे नष्ट करेल, लोकशाहीचं कसं राज्य येईल त्याच्यासाठी इथला शिवसैनिक काम करेल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी शासकीय विश्रामगृहात महायुती द्विवर्षपूर्ती या पुस्तिकेचे प्रकाशनही करण्यात आले. यावेळी शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव, जिल्हाप्रमुख सचिन दाणे आदी शिवसेना शिंदे गटाचे शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता सालार शेख, लातूर.
जिथं जिथं प्रस्थापित लोकांनी शिवसैनिकाला त्रास दिला अशा सगळ्या लोकांचा हिशोब लावण्यासाठी उद्याच्या विधानसभेमध्ये शिवसेना पूर्ण ताकदीने उतरलेली आहे. त्याच्यासाठी सगळे कार्यकर्ते रिचार्ज करणे, शिवसैनिका शिवसैनिकांना प्रामाणिकपणे त्यांच्या कामाचं स्वरूप त्यांना माहिती करून देऊन कामाला लावणे, या निमित्तानं आपलं मराठवाड्यामध्ये आपण प्रचार दौरा सुरू केलेला आहे. इथं पक्षबांधणी आहे, पक्षबांधणीच्या संबंधाने विषय आहे. इथला मान्यवर जी मंडळी शिवसैनिक आहे त्यांचा अनुभव कामी पडतो की नाही, इथं पक्षाची काय पद्धत परिस्थिती आहे, सगळ्या संलग्न संघटना काम करतात की नाही, इथल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोक शिवसेनेच्या संबंधाने आपल्याबरोबर प्रेम करतात की नाहीत, काम करतात की नाहीत, आणि या सगळ्या गोष्टीचं मतपरिवर्तन होतं की नाही या अनुषंगाने आपण सगळ्या पदाधिकाऱ्याबरोबर चर्चा करण्यासाठी आपण आलेलो आहोत.
लातूरच्या किती जागा आपण?
लातूरच्या दोन जागेवर या शिवसेनेचा आमच्या शिवसेनेचा दावा आहे. श शहरामध्ये लातूर शहर आणि ग्रामीण लातूर आपला या दोन ठिकाणी आपण मागतो. त्याचं कारण असं आहे की इथं आतापर्यंत सेटलमेंटचं राजकारण झालं. इथं आतापर्यंत कुठल्या तरी देशमुखानं कुठल्या तरी माणसाला उभं करायचं आणि इथं शिवसे शिवसैनिकाचा घात करायचा. आता इथं तसं चालणार नाही. इथला शिवसैनिक आता इथली देशमुखशाही बंद करेल, इथला शिवसैनिक आता इथली देशमुखशाही पूर्णपणे नष्ट करेल आणि इथं लोकशाहीचं कसं राज्य येईल याच्यासाठी शिवसैनिक प्रामाणिकपणे इथला लातूरमधाला काम करेल. मागणार, मी माझ्या वरिष्ठाकडे विनंती करणार, मागणार. आणि मराठवाड्यातला हा क्रांतिकारक जिल्हा आहे, चळवळीचा जिल्हा आहे, त्याच्यामुळे इथं जी वयस्कर सिनियर जी मंडळी आहेत, इथं काम करणारी जी शिवसैनिक आहेत, ज्यांना आतापर्यंत उद्धव ठाकरेंना कधी संधीच दिली नाही, अशा उद्धव ठाकरेच्या माणसापासून बाजूला येणारे सगळी जी मंडळी आहेत त्या शिवसैनिकांचा मान सन्मान इथं केला जाईल. निश्चितपणानं पक्षाकडं अनेक उमेदवार आहेत, पण त्यातले त्यात आपण फक्त एक एक दोन दोनच नावं घेतो. उमेदवार आहेत, काम करणारी माणसं आहेत आणि या लोकशाहीला अपेक्षित असणाऱ्या सर्व बाबीची पूर्तता करण्यासाठी आमच्याकडं शिवसैनिक म्हणून तयार आहे. हे बघा, गेल्या दोन अडीच वर्षामधला आपण सगळा उठावाचं सत्र बघितलं, उद्धव ठाकरेंची काम करण्याची पद्धत बघितली. उद्धव ठाकरेंना आतापर्यंत कधीच शिवसैनिकांना मान सन्मान दिला नाही. उद्धव ठाकरेंना स्वतःची मातोश्री भरण्यामध्ये आणि ही ही शिवसेना कशी आपल्याला काँग्रेसमय करता येईल याच्याकडे त्यांनी वेळ दिला. त्याचा परिणाम असा असा झाला की आता शरदचंद्र पवार साहेबांच्या मांडीला मांडी लावून ते बसतात. त्याच्यामुळं पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के शिवसेना ही माझे नेते आदरणीय वंदनीय एकनाथभाई शिंदे साहेबाकडं आजची शिवसेना पूर्णपणे दमानं, ताकदीनं आणि मेहनतीनं काम करते.